सांगलीच्या राजकारणात एक फार मोठी उलथापालथ झाली आहे. ही उलथापालथ महाराष्ट्राच्या राजकीय इतिहास आणि वर्तमानाच्या दृष्टीनं देखील खूप महत्त्वाची मानली जाते. काँग्रेसशी एकनिष्ठ असणाऱ्या काही घराण्यांपैकी एक घराणं म्हणजे सांगलीचं वसंतदादांचं घराणं. आणि आता याच वसंतदादा पाटलांच्या घराण्याला भाजपनं खिंडार पाडलंय. वसंतदादांच्या घरात भाजपनं एंट्री केली आहे. सांगलीचे माजी आमदार मदनभाऊ पाटील यांच्या पत्नी jayashree patil यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित केलंय. त्या दृष्टीने सोमवारी सांगलीचे पालकमंत्री आणि राज्याचे शिक्षण व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी भल्या सकाळी जयश्रीताई पाटील यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. या भेटीमध्ये चंद्रकांत दादा पाटलांनी त्यांना भाजपमध्ये येण्याचं आमंत्रण सुद्धा देऊन टाकलं आणि या आमंत्रणाचा स्वीकार करून जयश्रीताईंनी भाजपमध्ये जाण्याचं मान्य सुद्धा केलं. वसंतदादांच्या घरात भाजपनं नेमका हा शिरकाव केला कसा? जयश्री पाटलांच्या भाजपमध्ये जाण्यानं सांगली जिल्ह्यातील समीकरणं कशी बदलतील? विशाल पाटलांना हा नेमका धक्का कसा असेल? याच बाबत या व्हिडिओमध्ये आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. सर्वात आधी ही गोष्ट क्लिअर आहे की jayashree patil यांच्या भाजप प्रवेशाला विधानसभा निवडणुकीच्या बंडखोरीची एक राजकीय किनार आहे. कारण यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी काँग्रेसकडं रीतसर उमेदवारी मागितली होती, पण काँग्रेसनं जिल्हाध्यक्ष असणाऱ्या पृथ्वीराज पाटलांना उमेदवारी दिली आणि जयश्रीताईंचा गट जो आहे तो नाराज झाला. त्यांनी बंडखोरी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार जयश्रीताई पाटील यांनी निवडणुकीमध्ये 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष अर्ज भरला. त्यामुळं काँग्रेसनं त्यांच्यावरती कारवाई करत त्यांना पक्षातून निलंबित केलं आणि निलंबित केलेलं असल्यामुळं जयश्रीताईंनी अर्थातच पक्षबदलाची हालचाल सुरू केली आणि आता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. वास्तविक त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटामध्ये सामील होण्याची सुद्धा ऑफर होती अशी माहिती आहे. पण सर्वच नेत्यांना जसा की आग्रह केला जातो तसाच जयश्रीताई पाटलांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा केलेल्या आग्रहामुळे जयश्रीताईंनी अखेर भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. जयश्री पाटलांसह त्यांच्या कार्यकर्त्यांना सन्मानानं संधी देणार असल्याची ग्वाही जी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वतीनं चंद्रकांत दादा पाटलांनी देऊन टाकले. त्यानुसार येत्या बुधवारी मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत जयश्री पाटलांचा पक्षप्रवेश हा होणार आहे. या निर्णयामुळं सांगली जिल्ह्याच्या राजकारणावर परिणाम होणार आहे का? तर हो, नक्कीच.
भाजपच्या दृष्टीनं जर विचार केला तर निश्चितपणानं ही त्यांची फार मोठी जीत मानली जाते, कारण काँग्रेसची पिढ्यानपिढ्या एकनिष्ठ असणाऱ्या आणि 4 वेळा मुख्यमंत्री असणाऱ्या वसंतदादा पाटलांच्या घराण्यातून हा पक्षप्रवेश होतोय. एका मोठ्या निष्ठावंत काँग्रेस घराण्याला भाजपनं अखेर सांगलीमध्ये खिंडार पाडले. याच्या आधी आपण बघितलं असेल की काँग्रेसचे अनेक दिग्गज आणि निष्ठावान नेते भाजपमध्ये गेलेले होते. मात्र वसंतदादांचं घराणं हे काँग्रेसची एकनिष्ठ राहील, एकसंध राहील आणि काँग्रेस सोबतच राहील अशी चर्चा होती. मात्र आता या चर्चेला कुठंतरी एक पूर्णविराम मिळाल्याचं दिसतंय. आता जयश्रीताई पाटलांच्या रूपानं वसंतदादा पाटलांच्या घराण्यामध्ये भाजपनं एंट्री केली आहे. भाजपमध्ये जयश्रीताईंची एंट्री होताच त्यांच्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग होणार आहे. येत्या महापालिका, जिल्हा परिषदा किंवा एकूणच सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जयश्रीताई पाटलांच्या या प्रवेशानं भाजपला निश्चितपणानं फायदा होणार असल्याचं तिथले स्थानिक विश्लेषक सुद्धा सांगताना दिसत आहेत. विधानसभेची जी निवडणूक झाली होती 2024ची, या निवडणुकीमध्ये भाजपकडून सुधीर गाडगीळ मैदानामध्ये होते आणि त्याच वेळेस महाविकास आघाडीकडून जयश्री पाटलांनी तिकीट मागितलं होतं काँग्रेसचं. मात्र काँग्रेसनं हे जे तिकीट आहे ते जयश्रीताई पाटलांना दिलं नाही आणि संधी त्यांना त्यावेळेस मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी जसं की सुरुवातीला सांगितलं की त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये सध्याचे जे अपक्ष खासदार आहेत ज्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला आहे ते म्हणजे vishal patil. विशाल पाटलांनी देखील आपली जी पूर्ण ताकद आहे ती आपल्या वहिनींसाठी या ठिकाणी लावली होती. यावेळेस जयश्री पाटलांना 32,000पेक्षा जास्त मतं मिळाली होती. त्यामुळं आता वसंतदादांच्या नातसून असलेल्या जयश्रीताई या भाजपमध्ये चालल्यानं जिल्ह्यामध्ये भाजपला अजूनच ताकद मिळणार आहे हे नक्की. vishal patil आता अपक्ष खासदार आहेत, त्यांनी आपला बिनशर्त पाठिंबा काँग्रेसला दिलेला आहे. त्यामुळं हा विशाल पाटलांना म्हणजे जयश्रीताई पाटलांचा हा जो प्रवेश आहे तो विशाल पाटलांना देखील मोठा धक्का मानला जातोय. jayashree patil यांच्यासोबत भाजपमध्ये अजून कोण कोण सांगली जिल्ह्यातून जातंय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.